नमस्कार मंडळी, दीपा केळकर दीपशब्दभूलमध्ये सर्वांचं सहर्ष स्वागत. आरंभ अक्षरपुष्पाने करू. आजचं अक्षर ज. आजचं अक्षर ज. जगवू मोडी लिपी, बोलू लिहू देवनागरी. जगवू मोडी लिपी, बोलू लिहू देवनागरी. आज आपण ऐकणार आहोत अज्ञात क्रांतिकारी, भूमिगत सिक्रेट रेडिओ स्टेशन ज्यांनी त्या काळी सुरू केलं अशा धाडसी उषा मेहता.
करते अभिवाचन. उषा मेहता, स्वातंत्र्य लढ्यातील अज्ञात सेनानी. भारतीय स्वातंत्र्य संग्राम म्हणजे गुलामगिरीतून मुक्त होऊन आपले स्वतंत्र अस्तित्व असल्याची जाण भारतीय समाजाला करून देणारा धगधगता यज्ञकुंड. या यज्ञकुंडात हजारो स्वातंत्र्य सैनिकांनी आपल्या प्राणाची आहुती दिली, भारताला स्वातंत्र्य मिळवून दिले. ज्ञात अज्ञात असे हे सैनिक स्मरणात ठेवायलाच हवेत. पण काही लोक असे होते ज्यांनी या समरात खारीचा वाटा उचलला आणि त्यांची योग्य दखल घेतली गेली नाही. आपल्याला स्वातंत्र्य मिळवून दिले ते स्वातंत्र्य सेनानी आठवले तर पटापट नावं सांगता येतील. मंगल पांडे, झाशीची राणी लक्ष्मीबाईपासून भगतसिंग, राजगुरू, सुखदेव, लोकमान्य टिळक, सावरकर, सुभाषचंद्र बोस, चापेकर बंधू, चंद्रशेखर आझाद, खुदिराम बोस, सरोजिनी नायडू, महात्मा गांधींपर्यंत. ह्यांना साथ देणारेही अनेक जण होते. काही पडद्यामागे राहिले, पण तरीही त्यांचे कार्य मोलाचे होते. त्यांच्या छोट्या छोट्या परंतु अत्यंत महत्त्वाच्या कामगिरीने लढ्यात मदत तर झालीच, तसेच बरेच बदलही घडून आले. इंग्रजांच्या माध्यमबंदीला झुगारून गुप्त रेडिओ स्टेशन सुरू करणारी धाडसी भारतीय कॉलेज कुमारी उषा मेहता. पंचवीस मार्च एकोणीसशे वीस साली गुजरातच्या सुरतेत त्यांचा जन्म झाला. लहानपणापासूनच गांधीवादी विचारधारेला मानणाऱ्या उषाजी सायमन परत जा, सायमन परत जा असे अवघ्या आठव्या वर्षीच म्हणाल्या होत्या. गांधीजींच्या शिबिरात राहून त्या बऱ्याच गोष्टी शिकल्या होत्या. चरख्यावरून सूत कातण्यापासून ते साधी राहणी उच्च विचारसरणीपर्यंत. त्यांचे वडील इंग्रजांच्या कोर्टात जज होते, त्यामुळे त्यांना सरळ सरळ स्वातंत्र्य लढ्यात भाग घेता येत नव्हता. नंतर जेव्हा त्यांचे वडील इंग्रजांच्या नोकरीतून निवृत्त झाले तेव्हा सगळे कुटुंब घेऊन ते मुंबईत स्थलांतरित झाले. तेव्हापासून मात्र उषा यांना स्वातंत्र्य लढ्यात भाग घेण्यास कोणतीच आडकाठी राहिली नाही. त्या स्वातंत्र्य चळवळीत अधिक सक्रियपणे सहभागी झाल्या. त्यांनी जीवनभर ब्रह्मचारी राहण्याचा एक प्रारंभिक निर्णय घेतला आणि गांधीवादी जीवनशैली स्वीकारली. खादी कपडे वापरले. त्यांनी खबरी बनण्याच्या कामास सुरुवात केली. त्यातून त्यांना स्वातंत्र्य लढ्यात सहभागी असल्याचं समाधान मिळत असे. हे सगळं करत असताना त्यांनी शिक्षण चालूच ठेवलं. एकोणीसशे एकोणचाळीसच्या सुमारास पदवी शिक्षण पूर्ण करून उषाताईंनी लॉचा अभ्यासही सुरू केला.
गांधीजी आणि काँग्रेसने घोषित केले की मुंबई येथून गोवालिया टँक मैदानात एका रॅलीसह नऊ ऑगस्ट एकोणीसशे बेचाळीसला भारत छोडो आंदोलन सुरू होणार आहे. गांधींसह जवळपास सर्व नेत्यांना त्या तारखेपूर्वी अटक करण्यात आली. तथापि नियुक्त केलेल्या दिवशी गोवालिया टँक ग्राउंडवर भारतीयांची मोठी गर्दी जमली होती. राष्ट्रीय ध्वज उंचवण्याकरता ज्युनियर नेत्या व कार्यकर्त्यांच्या गटाला सोडण्यात आले. नऊ ऑगस्ट एकोणीसशे बेचाळीस रोजी टँक ग्राउंडवर तिरंगा फडकवणाऱ्या उषा आघाडीवर होत्या. त्या मैदानाचे नाव ऑगस्ट क्रांती मैदान असे ठेवण्यात आले. कित्येक जण तुरुंगात गेले. उषा देखील आपले शिक्षण मध्यात थांबवून पंधरा दिवस भूमिगत झाल्या. त्यांचा काही ठाव ठिकाणा नव्हता, पण त्या स्वस्थ बसल्या नाहीत. चौदा ऑगस्ट एकोणीसशे बेचाळीस रोजी उषा आणि त्यांच्या जवळच्या मित्रांनी गुप्त रेडिओ स्टेशन सुरू केले. यात विठ्ठलभाई झावेरी, चंद्रकांत झावेरी, बाबूभाई ठक्कर आणि शिकागो रेडिओच्या नाना मोटवाणी यांचा समावेश आहे. त्यांनी उपकरणांची पूर्तता केली, तंत्रज्ञ प्रदान केले. डॉक्टर राम मनोहर लोहिया, अच्युतराव पटवर्धन, पुरुषोत्तमराम त्रिकमदास यांच्यासह अनेक नेत्यांनी गुप्त रेडिओ काँग्रेसला मदत केली. स्टेशनवरून महात्मा गांधींचे संदेश पोहोचवणे, काहींची भाषणे ऐकवणे आणि देशभक्तीपर गाण्यांनी भारत धन्यवाद आणि देशभक्तीपर गाण्यांनी भारतीयांना इंग्रजांविरुद्ध जागे करणे असे जनजागृतीचे महत्त्वाचे काम त्यांनी सुरू केले. त्या काळात इंग्रजांनी स्थानिक वृत्तपत्रे पूर्णपणे बंद पाडली असताना हे सिक्रेट रेडिओ स्टेशन सगळ्यांसाठीच नवीन आशेचा किरणच होते जणू. याचबरोबर उषाताईंनी आणि इतरांनी गुप्त पुस्तके, प्रकाशने तुरुंगातील नातेवाईकांना भेट दिली. कैद्यांना संदेश पाठवला. इंग्रजांच्या हाती पडून पकडले जाऊ नये म्हणून त्यांनी पुरेपूर काळजी घेतली होती. सतत एका स्थानावरून ते काहीही प्रक्षेपित करीत नसत. सगळी सामग्री घेऊन जवळजवळ रोजच ते स्थलांतर करून संदेश प्रस्थापित करत असत. पण पण तरीही त्यांच्यातील एका कमजोर कडीने धोका दिला. एका तंत्रज्ञाने सगळी खबर इंग्रजांना पोस्त केली. रेडिओ स्टेशन चालवणाऱ्या उषाजी, त्यांचे साथीदार यांना बारा नोव्हेंबर एकोणीसशे बेचाळीस रोजी अटक झाली. इतक्या महत्त्वाच्या देशहिताच्या कामात आपल्याच एका साथीदाराने दगा केल्याने त्यांना अतोनात दुःख झाले. पण तरीही भारतीय स्वातंत्र्य लढ्यासाठी तुरुंगात जावे लागणे हा सुद्धा एक सुवर्ण क्षणच आहे असेच त्या म्हणाल्या. तुरुंगात भलेही त्यांची तब्येत ढासळली, पण त्यांना स्वतःच्या कर्तृत्वाचा अभिमान होता.
चार वर्षाच्या तुरुंगवासानंतर एकोणीसशे शेहेचाळीसला त्यांना सोडून देण्यात आले. स्वातंत्र्योत्तर काळात त्यांनी आपले उर्वरित शिक्षण पूर्ण केले. खूप पुस्तके लिहिली. त्या शिक्षिकाही होत्या. कालांतराने निवृत्त झाल्या. त्यांना भारत सरकारने पद्मविभूषण पुरस्काराने सन्मानितही केले. अकरा ऑगस्ट दोन हजार साली त्यांचे निधन झाले. पण तोपर्यंत देशाच्या ढासळत्या राजकारणावर त्यांनी टीका केली. भ्रष्टाचार, हिंसाचार बघून याचसाठी केला होता का इतका अट्टहास, या भावनेने उषाताई व्यथित होत असत. ज्या महत् प्रयासाने स्वातंत्र्य मिळवलं गेलं ते त्यांनी पाहिलं होतं. त्यामागच्या जीवनदानाचे मोल त्या जाणत होत्या. स्वातंत्र्य संग्रामात खारीचा वाटा उचलणाऱ्या अशा अज्ञात धाडसी स्वातंत्र्य सेनानी उषा मेहता यांना माझे त्रिवार वंदन, सलाम. जो बने अंग्रेजी हुकूमत के आगे, जो बने अंग्रेजी हुकूमत के आगे, समय समय पर शूल, चढ़ाओ आज उनको फूल, वो है भारत माँ की पावन धूल, पावन धूल.
आजची दीपशब्दभूल उषा मेहता कशी वाटली ते अवश्य कळवा तुमच्या लाईक, कमेंट, सबस्क्राईब, शेअरमधून. धन्यवाद.